बुलडाणा येथील मिर्झा नगरात आठ दिवसापासून बिबट्या ठाण मांडून. शिकारच्या शोधात हिंस्त्र प्राणी आता बुलढाणा शहरात दाखल होत आहे. मागील आठवडाभरापासून बिबटे मिर्झानगर भागात येऊन मोकाट कुत्रे व डुकरांची शिकार करीत आहे. काल सोमवारी रात्री देखील एक बिबट सालेहा अपार्टमेंटजवळ आला होता. त्या ठिकाणी लावलेल्या सी सी टी व्ही कॅमेऱ्यात बिबट्याची हालचाली कैद झाली आहे. तीन दिवसाअगोदर याच ठिकाणी बिबट्याने कार खालून डुकराची पिल्लू उचलून नेली होती. आता पुन्हा तो शिकारच्या शोधात त्याच ठिकाणी आला होता. त्याचा व्हिडिओ आज आठ जुलै रोजी सायंकाळी सात वाजता सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. या परिसरात सतत बिबट्या दिसत असल्याने नागरिकात भीतीचे वातावरण पाहायला मिळत आहे.